आपण पाहत आहात KS news Marathi.
Jat निबंधक कार्यालयातील चेतन जावीर यांची सहाय्यक निबंधक म्हणून बढती होऊन सांगली येथे बदली झाली आहे. जत निबंधक कार्यालयातील चेतन जावीर जत येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात सहकारी अधिकारी श्रेणी 1 म्हणून कार्यरत होते. सहकार अधिकार श्रेणी 1 कार्यालय अधीक्षक गट क या निम्न संवर्गातून सहाय्यक राजपत्रित या संवर्गात सन 2024-25 या निवडसूची सामान्य प्रशासन विभागाने दिलेल्या संमतीनुसार माननीय चेतन जावीर यांचे सहाय्यक निबंधक म्हणून उपनिबंधक सहकारी संस्था सांगली येथे सहाय्यक निबंधक पदावर बढती होऊन बदली झाली आहे. माननीय चेतन जावीर यांचे बढती झाल्याबद्दल जत येथील अनेक सहकारी संस्थांमार्फत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या बढतीबद्दल त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.